pimpri Chinchwad एक धक्कादायक घटना समोर आली आहे. या घटनेनं एकच खळबळ उडाली आहे. मध्यरात्रीपासून दारात एक संशयास्पद रिक्षा उभी होती. पहाटे रिक्षातून दुर्गंधी येत असल्याने स्थानिक लोकांनी आत पाहिलं असता मोठी खळबळ उडाली. पोलिसांना बोलवण्यात आलं आणि दरम्यान पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. मिळालेल्या माहितीनुसार पिंपरी चिंचवडमध्ये प्रेयसीचा गळा आवळून मृतदेह तरुणीच्या आईच्या घरासमोर रिक्षा ठेवून प्रियकर फरार झाल्याची घटना समोर आली आहे. ही घटना रात्री बारा ते पहाटे तीनच्या दरम्यान घडली आहे. शिवानी सुपेकर असं या हत्या झालेल्या तरुणीचं नाव आहे. शिवानी आणि संशयित प्रियकर विनायक आवळे गेल्या दोन वर्षापासून लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहत होते. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार हत्या झालेली शिवानी गेल्या एक ते दोन वर्षापासून विनायक आवळे सोबत लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहत होती. मंगळवारी रात्री दोघांमध्ये किरकोळ वाद झाले. याच रागातून विनायकनं शिवानीचा गळा आवळून हत्या केली. मग मृतदेह रिक्षात ठेवून तिच्या आईच्या घरासमोर रिक्षा लावली. आज सकाळी ही घटना उघडकीस आली आहे. आरोपी प्रियकर रिक्षा चालक असून तो फरार आहे. त्याचा शोध सुरू आहे अशी माहिती वाकड पोलिसांनी दिली आहे.